या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. स्टेजवरील सर्व सन्मान्य आदरणीय सर्व नेते, महाराष्ट्रातून आलेले सर्व शेतकरी, कामगार बंधू आणि भगिनींनो, मुळात हे विधेयकच, हा कायदाच घटना विरोधी आहे. आणि हे विधेयक, विधेयकाचं नाव आहे जनसुरक्षा विधेयक. परंतु मला या ठिकाणी म्हणायचं आहे जनसुरक्षा विधेयक नसून हे सरकार सुरक्षा विधेयक आहे. कारण महाराष्ट्र सरकारला विरोध नको आहे आणि म्हणून त्यांनी हे विधेयक आणलेलं आहे. आपण सर्व तळागाळामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते जेव्हा सरकारच्या विरोधात किंवा सरकार एखादी भूमिका जनतेच्या विरोधात घेते त्यावेळेस आपण सरकारला हे निदर्शनास आणून देतो की तुम्ही घेतलेला निर्णय किंवा तुम्ही घेतलेली भूमिका ही सबंध कामगार शेतकरी विरोधात आहे. त्यांच्या विरोधात असल्यामुळे आम्ही सरकारला हे निदर्शन आणून देतो की भूमिका तुम्ही मागे घेतली पाहिजे. सरकारला कोणत्याही प्रकारचा विरोध नको आहे म्हणून हे विधेयक आणलेलं आहे, जेणेकरून उद्या आपण एखादं आंदोलन घेतलं तर सरकार सरळ सरळ सांगणार का हे तुमचं हे जे आंदोलन आहे बेकायदेशीर आंदोलन आहे आणि आपल्याला ते जेलमध्ये डांबणार. परंतु मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा एक आमदार म्हणून या ठिकाणी मी सरकारला हे सूचित करतो की पहिल्यांदा तुम्ही जेलची संख्या वाढवण्याची तयारी करा, नाहीतर आम्हाला एवढ्याच जणांना तुम्ही जेलमध्ये डांबू शकणार नाही. आमचा इतिहास राहिलेला आहे, जे दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जे तीन काळे कायदे आणले, जवळजवळ दोन वर्ष पाचशे शेतकरी संघटना ह्या दिल्लीच्या सबंध रस्त्यांवर उतरली आणि दोन वर्ष आम्ही संघर्ष केला. आणि इतिहास आहे की जो जे कायदे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये कायदे मोदी सरकारने ज्या पार्लमेंटमध्ये आणले त्याच पार्लमेंटमध्ये मोदी सरकारला हे कायदे रद्द करावे लागले. हा आमचा इतिहास आहे. आताच राष्ट्रवादीच्या नेत्या लोकसभा सदस्य सुप्रियाताई सुळे यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की आम्ही सर्व एक आहोत, परंतु मला असं वाटतं की या ठिकाणी आज या आंदोलनामध्ये उतरलेले सर्व आमचे लाल झेंडे दिसत आहेत. मला विनंती आहे की महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांनी आपले झेंडे घेऊन लाखोच्या संख्येने लोकांना रस्त्यावर उतरवावं लागेल.
आमच्यासारख्या लढाऊ कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी करण्याचा हे विधेयक आणलेलं आहे. सभागृहामध्ये हे येईल. ह्या पावसाळी अधिवेशना आजपासून आपल्या पावसाळी अधिवेशनाला सुरू सुरुवात झालेली आहे. मित्र हो, शेतकऱ्याला जर हमी भाव नाही मिळाला तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. कामगार कायदे आज जे चार श्रमसंहितेमध्ये गुंडाळलेले आहेत, याच्या विरोधात आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. म्हणून आंदोलनावरच आम्हाला विश्वास आहे, भारताच्या भारताच्या संविधानावर आम्हाला विश्वास आहे की आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आमचे प्रश्न सोडवणार. परंतु मित्र, हे सरकार हे जनसुरक्षा विधेयक आणून आपले हे मोर्चे, आपले हे आंदोलन हे दाबण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु ज्या पद्धतीने या ठिकाणी सुप्रियाताईंनी सांगितलं, सर्व नेते या ठिकाणी बसले, सर्व लढाऊ नेते आहेत, आम्हाला माहिती आहे, आम्हाला त्याची कल्पना आहे. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो, जोपर्यंत हे अधिवेशन चालू आहे, अधिवेशनमध्ये हे बिल नक्कीच ते मांडतील. त्याच्यावर सर्व महाविकास आघाडीचे सर्व आमदार किंवा महाविकास आघाडीचे सर्व पक्षाची बैठक होईल. मला कळलेलं आता की काही वेळातच इथे शिवसेना चे नेते उद्धव साहेब या ठिकाणी येणार आहेत असं मला समजलं. येऊन गेले, ओके, येऊन गेले, येऊन गेले, त्यांची सुद्धा चर्चा होईल आणि विधेयक हे सभागृहामध्ये आल्यानंतर त्याला नक्कीच आम्ही विरोध करणार आहोत. पायऱ्यांवर सुद्धा बॅनर घेऊन आम्ही त्यांना विरोध करू. परंतु त्याच्याने नाही झालं तर आपण संपूर्ण महाराष्ट्रातून आपली डाव्या आघाडी तर आहेतच, परंतु इतर सर्व पक्षांना एकत्र घेऊन जोपर्यंत हे बिल, हे जनसुरक्षा विधेयक मागे घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील. आज संख्या जरी कमी असली तरी येणाऱ्या काळामध्ये संख्या वाढेल. पालघर ज्या जिल्ह्यामधून मी येतो त्या पालघर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त ताकद रस्त्यावर उतरून हे बिल मागे घ्यायला सरकारला भाग पाडू इथपर्यंत आपण लढाई केली पाहिजे. एवढंच या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.